मी आभार मानतो, कारण अध्यक्षाचं पद काही सोपं नसतं हे मला या नऊ दिवसात कळलं. अजून दहा दहावा दिवस पार पडायचा आहे, पण खुर्ची उचलण्यापासनं ते आपलं क्लब हाऊस झाडण्यापर्यंत सुद्धा अध्यक्षांनी कामं केलेली आहेत हे तुम्हाला माहीत असावं. ना कोई कद से बड़ा होता है, ना कोई पद से बड़ा होता है, जो अपने मुसीबत में खड़ा होता है वो सबसे बड़ा होता है. हे लक्षात ठेवा. तुम्ही कुणाच्याही संकटात मदत करा तर तुम्ही मोठे होताल. विशिष्ट उंची गाठली, लोक काय म्हणतील ते विसरून जावा, पण तुम्हाला स्वतःला काम करावं लागतं. फक्त पुढे येऊन कार्यक्रमात पुढे पुढे करणारे वेगळे असतात आणि कार्यक्रमात इन्व्हॉल्व होऊन काम करणारे वेगळे असतात, आणि कार्यक्रमात जे जीव ओततात त्यांच्यामुळेच कार्यक्रम यशस्वी होतो. आणि असे बरेच लोक आहेत की ज्यांचा सत्कार झालेला नाही आहे, पण त्या लोकांचे हात हे आमच्या पाठीवर आहेत आणि त्यांच्या मायेचा पदर आमच्या बाजूनी आहे. कारण मी आजच अध्यक्ष झालो नाही आहे, मी शोभानगर गणेश मंडळाचा लागोपाठ पाच वर्ष अध्यक्ष होतो आणि लहान असताना अध्यक्ष होतो. आणि अध्यक्षपदाची माळ ही काटेरी असते मला माहीत आहे आणि त्याला मेहनत करावी लागते, पण ही मेहनत कोण करत नाही आहे. आणि सगळ्यांना काय वाटतं, गणपतीची उपासना म्हणजे गणपतीची आरती नव्हे, गणपती हा पासष्ट कलेचं दैवत आहे. सगळ्या कला माणसात असल्या पाहिजेत. मान गणपती सुद्धा नाचत येतो. जे मंत्र म्हणतील त्यांनी नाचून दाखवा मला गणपती समोर. मी आवाहन करतो त्यांना, तुम्ही येऊन नाचून दाखवा गणपती समोर. गणपती समोर नाच करणं ही सुद्धा एक कला आहे. गणपती समोर गाणं म्हणणं ही सुद्धा एक कला आहे. गणपती समोर नाटक सादर करणं ही सुद्धा एक कला आहे. गणपती समोर फनी लेझी डान्स करणं ही सुद्धा एक कला आहे. त्यामुळं या सगळ्या कला आहेत. ह्या कला म्हणजे आम्ही गणपतीची उपासना करतो. तुम्ही म्हणत असाल की हे पाचकळ आहे, पानसट आहे, काही नाही, सगळ्यांना तेच आहे. म्हणून मंगेश पाडगावकरांची कविता मुद्दाम म्हणून दाखवली आहे. ह्यानं प्रेम केलं, तिनं प्रेम केलं, करू द्या की मला सांगा तुमचं काय गेलं, करू द्यात. सगळ्यांना आपली कला जोपासू द्यात. कला जोपासणं हे मोठं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी आपापली कला जोपासावी. ज्याला अथर्व शीर्ष येतं त्यांनी म्हणावं, त्याचं शूटिंग मी केलेलं आहे हे लोकांना माहीत नाहीये. फक्त बाहेरून टीका करणं सोपं असतं, बाहेरून टीका करतात.
मुंबई का डालकर
या या मैदानात या, बघता काय सामील व्हा. एकदा अध्यक्षपद घ्या म्हणजे कळल किती काटेरी असतं ते. त्याच्यात दुःख पण आहे, त्यात सुख पण आहे, पण हे आपल्याला व्यवस्थित करावं लागतं. म्हणून तुम्हाला सांगतो की अध्यक्षपद हे सोपं नाही आहे. फक्त तुम्हाला वाटतं की अध्यक्ष पुढं पुढं असतात, फक्त सत्काराला येतात, काही नाही. अध्यक्षांनी सगळं काम केलेलं आहे. उलट अध्यक्षांनी काम केलं, मग त्याच्या खालोखाल उपाध्यक्षांनी, सचिवांनी थोडं जास्त केलं, मला माहीत आहे. सचिवांचं मी स्वागत करतो. आणि बाकीच्या सगळ्यांनी, संचालकांनी भरपूर काम केलं आणि असंच इंद्रधनुवर सगळ्यांचं प्रेम असू द्यावं ही मनापासून माझी इच्छा आहे. आता <clears throat> फक्त सगळेजण एकत्र राहावेत एवढीच माझी मनापासून इच्छा आहे. थोडेफार उखाळ्या पाकाळ्या असतातच, चिमटे काढल्याशिवाय आपल्याला मजा येत नसते. त्यामुळं आजूबाजूच्याला चिमटे पण काढत जावा, कधी मजा पण घेत जावा आणि कधी कधी वाईट वागणाऱ्याला सजा पण देत जावा. फक्त मजा पण घेऊ नका, सजा पण द्यायला पाहिजे. चार शब्द तुम्ही मला बोलायला सांगितलेत म्हणून मी आटोपत घेतो, पण शेवटी अजूनही म्हणतो, मला डॉन घातले तर अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं कौन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन. नंतर येतंय डॉन.